तुर्केवाडी इथं महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडलं. ग्रामस्थांना मिळाले दाखले, साहित्य आणि घरकुल लाभ. शासन आपल्या दारी संकल्पना प्रत्यक्षात साकार.
चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात संपन्न झाले. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या शिबिरात ग्रामस्थांना विविध शासकीय योजनांचे लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले. या शिबिरात दाखले वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण, घरकुल योजनेचे लाभ अशा महत्त्वाच्या सेवा एकाच छताखाली देण्यात आल्या. पावसाळा आणि शेतीमुळे शासकीय कार्यालयात जाणे कठीण असलेल्या ग्रामस्थांसाठी हा उपक्रम अत्यंत फायदेशीर ठरला. शासनाच्या शासन आपल्या दारी या संकल्पनेचा उत्कृष्ट नमुना या शिबिरात दिसून आला. शिबिराच्या आयोजनासाठी तहसीलदार राजेश चव्हाण आणि त्यांच्या टीमचे विशेष कौतुक करण्यात आले. शिबिराच्या यशस्वीतेसाठी सर्व विभागीय अधिकारी व कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रम प्रसंगी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तुर्केवाडीच्या सरपंच संजीवनी ओऊळकर, पुंडलिक बोलके, BD Patil, Vishwanath Dhekolkar, Hari Gawade, Chetan Bandivdekar, Prakash Pawar यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदगड विधानसभा मतदारसंघात ग्रामीण भाग अधिक असल्याने अधिकाऱ्यांनी सहकार्याची भावना ठेवून नागरिकांशी संवाद साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.